ओम गोविंद नमः, ओम त्रिविक्रम नमः, ओम वामन नमः, ओम ऋषिकेश नमः, ओम वासुदेव नमः, ओम अच्युताय नमः, ओम हरे सोळ प्रार्थ्य भस्मांग सहकुटुंबानां सहप्रियनां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य पंढरपूर यात्रा प्रार्थना पूर्वी अक्षतं समर्पयामि. नमस्करून घ्यायचं. मंगलमूर्ती मोरया बाप्पा मोरया जान महाराज की जय.
मोरया मोरया जय.
हर हर महादेव. मंगलमूर्ती मोरया बाप्पा मोरया जान महाराज की जय. खंडोबा महाराज की जय. आई माते की जय. मत्स्य माते की जय. पैनाथ महाराज की जय. हर हर महादेव.
महादेव.
हर ओम भद्रं कर विष्णुदेव भद्रं पश्यमाश वीरजत्रः त्रभेशितायो. हर ओम स्वास्तिने दृशातना पहिल्या व्हिडिओ व्हायचं पुत्रः पूजन समर्पयामि. नमस्कार घ्यायचं. गंगा धर्म प्रार्थना नमस्कार सावित्री आयांत पूजार्थे दुर्जयकारक पुन्हा दोन रुपये पाणी घ्यायचं. आपले स्नान सुजय पाणी समर्पयामि. ओम आचार्य देव. हाताची उंदरी करा, दोन मध्ये लावा, सोडा. सर्वभ्यो नमः. दोघांनी नमस्कार घ्यायचं. कलश धर्म प्रार्थना नमस्कार आता कलश आहे ना, दोन हाताने सुंदरा पूजार्थे जयकार करा. तुम्हाला तुमच्या खांद्याला स्पर्श करायचं. कल्लमस्पर्शामी हृदयाला, हृदयमस्पर्शामी हृदयाला. कोणीतरी सर. ओम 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 महन ओम जन ओम तप ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि प्रचोदयात्. ओम.
हे बघ, हे बघ.
गणपती बाप्पा, खंडोबा महाराज की जय, एकविरा माता की जय, आई मसुदे माता की जय, पैनाथ महाराज की जय. हर हर महादेव. सुख करता दुःख हरता भरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम रूपादयाची, सर्वांगी सुंदर उंचेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा करता हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विठवरी उभा, वामांगी रखमाई दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म गेला, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुलसी माळा गळा कंठी हरकंठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देवाची वरवनी देती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाला गळा. राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी तो राजा देवाचा बळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंट्या येती, चंद्रभागे माझे सोडून या घेती. दिव्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, साधू सन येती. चंद्रभागे माझे स्नान घेती, दर्शन हेळा माते होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे वाळीसी. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी, अनाथ माते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी धर्मा मंगळा दैवारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिगुण कोणी पाता तुझैसे नाही, चारी समलो परतु ना बोले काही. काही विवाद करता पडलो प्रवाही, एकूण भक्ता लागे पाऊल लवलाई. जय देव मोरया मोरया मी बालताने सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ कोटी. जय जय मंगलमूर्ती शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी दाणी. त्या प्रस्थानापूर्वी आज आपल्या मंदिरमध्ये त्यांनी आज गणेश पूजन अभिषेकचं आयोजन केले होते, तरी ते आयोजन परिपूर्ण झालेले आहे. तरी पूजनीय यजमान की आपले सर्व हरिविजय वारकरी मंडळ यांच्यातून देवा कळत नकळत काय चूक झाली असेल किंवा मंत्र तंत्रामध्ये राहून गेले असेल तर या सर्व कुटुंबाने, या सर्व मंडळाने जी देवा तुमची तनमन अर्पण करून पुढे पुढे पाकळी देऊन जी तुमची देवा सेवा हे ते मानते रक्त संभा. तसेच आज आपले ते आज आज प्रार्थना करत असताना, देवदर्शन करत असताना वाटेमध्ये काही विघ्न असेल, अडीअडचण अडते असतील किंवा काही जागेचा दोष असेल की आपले जे हरिविजय वारकरी मंडळ आहे यांच्यावरती कोणाची वाईट नजर असेल किंवा कोणी काही देवा करण्याला केली असेल किंवा कोणाच्या कुंडलीमध्ये काही देवा अनिष्ट ग्रहांचा देवा दोष असेल तर गणराया सर्व देवता आज हे तुमच्या आगमनाने, तुमच्या पूजनाने, तुमच्या आशीर्वादाने हे आपले हरिविजय वारकरी मंडळ आहे त्यांच्या आयुष्यामध्ये सर्व विघ्न अडीअडचण अडती दूर करा. आणि जो प्रवास आहे जे देवदर्शन देव सुखात समाजा देवा आनंद देवा पार पडू दे. तसंच या आपले जे सर्व वारकरी आपले हरिविजय वारकरी मंडळ आहे त्यांचे कुटुंब आहे त्यांचे तर गण सर्व देव तुझ्या आशीर्वादाने या आपले सर्व आपले जे आपले जे सर्व हरिविजय वारकरी मंडळ आहे त्यांच्या आयुष्यात सर्व विघ्न अडीअडचण अडचणी दूर करा आणि या सर्व कुटुंबांना देवा सदैव सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर्य, संपत्ती यांचा लाभ दे. तसेच त्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांना विद्याभ्यासामध्ये यश मिळू दे. ते ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांचं पाऊल टाकतील त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश प्राप्त होऊ दे. तसे या सर्व कुटुंबांचे जे छोटे मोठे उद्योग, व्यवसाय, जॉब आहेत, बोटी आहेत, त्यांच्यामध्ये सव्वाशेर चांगल्या प्रकारे यश प्राप्त होऊ दे. तसेच हे हरिविजय वारकरी मंडळ जसं देवा आत्तापर्यंत एक मताने एक विचार करत आहे, त्यांच्यामध्ये पण देवा बोलण्यात चालण्यामधून शब्द अशब्द लागून काही वादविवाद न होता हे आपले हरिविजय वारकरी मंडळ देवा सदैव सुखाने समाज आनंद राहू दे. तसे महागती सर्व देवता जे हरिविजय वारकरी मंडळ जे आपले सदस्य आहेत आपल्या या ग्रुपमध्ये, मंडळामध्ये, देवा त्यांच्या मनामध्ये देवा काही ना काही जे आतापर्यंत देवा अपूर्ण राहून गेले असतील, तर देवा दैवदर्शन करत असताना, पंढरपूर यात्रा करत असताना या आपले जे हरिविजय वारकरी मंडळ जे सदस्य आहेत, जे जाणार आहेत, त्यांच्या मनामध्ये काय ज्या काही देवा मनोकामना अपूर्ण झाल्या असतील त्या मनोकामना देवा सर्व इच्छा त्याच्या परिपूर्ण करा. मंगलमूर्ती बाप्पा महाराज की एकवीरा माते की वसंती माते की गीतादेवी माते की वैनाथ महाराज की हर हर हर.
मोरया. मोरया. जय. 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 महाराज की जय. हे घेते घेते.